नमस्कार. सतीश भोसले यांनी तस्करी केलेल्या हरणांचे मटण सुरेश धसांना जाते असा खळबळजनक आरोप टी पी मुंडे यांनी केला आहे. गावकऱ्यांसह ओबीसी नेत्यांचं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांना भेटणार असल्याची माहिती मुंडे यांनी दिली आहे. भाजपा आमदार सुरेश धस आणि सतीश उर्फ खोक्या भोसले यांच्या विरोधात रविवारी शिरूरमध्ये भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. शिरूर तालुक्यातील सतीश उर्फ खोक्या भोसले यांनी मारलेले हरणांचे मटण सुरेश धस यांना पोहोच केले जाते म्हणून सतीश भोसलेवरती गुन्हे दाखल होत नाही. चार दोन किलोचा डब्बा भरून सुरेश धसांना घेऊन जायचं अशा प्रकारे जर होत असेल तर सतीश भोसलेवर कसा गुन्हा दाखल होईल? या गंभीर प्रकरणासंदर्भात मी वनमंत्र्यांना तर भेटणारच आहे, मात्र त्यांच्या बॉसला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मी विशेष भेट घेणार आहे, असं टी पी मुंडे यांनी सांगितलं आहे. दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहे. शिष्टमंडळासोबत ही भेट असणार आहे. सुरेश धस देखील सह आरोपी झाले पाहिजेत. हे दुसऱ्यांना म्हणतात आका, तर हे तर आकाचे आका आहेत. वाल्मिक कराडांपेक्षा जास्त गुन्हेगार सुरेश धसांकडे आहेत. हरिण, डुक्कर आणि अन्य वन्य प्राण्यांची तस्करी करणे याच्यावर बंदी असताना तस्करी कशी केली जाते? अशा प्रकारचे लोक ठेवून तस्करी करायला लावतो. मुख्यतः पहिल्यांदा सुरेश धसावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी मागणी ओबीसी नेते टी पी मुंडे यांनी यावेळी केली आहे.